नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम यूट्यूब चॅनलला व्हिजिट केले तुम्ही त्याबद्दल मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करतो. बघा, आपण आज आज ॲग्रोच्या कंपनीबद्दल डिस्कस करूयात. या कंपनीचं नाव असे कृष्णा फॉस्फोकेम लिमिटेड. ही एक कंपनी ॲग्रोचे प्रोडक्ट बनवण्याचं काम करते, जसं की सीड, खत, बियाणे बनवण्याचं ही कंपनी काम करताना दिसते आपणाला. आणि आपला कृषीप्रधान देश असल्यामुळं आपल्या देशामध्ये अशा या कंपनीला भरघोस असं रिटर्न चांगल्या पद्धतीचा मिळू शकतो आणि एक आपल्या शेती, आपल्या किसानसाठी एक चांगल्या पद्धतीची ही कंपनी ही काम करताना आपणाला सीडमध्ये किंवा खत बियाण्यामध्ये आपणाला काम करताना दिसते. आणि ह्या कंपनीचं कामकाज बघितल्यानंतर आपणही अशा स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो की लाँग टर्मसाठी चालण्यासाठी हा उत्तम स्टॉक आपल्यासाठी असू शकतो. बघूयात आपण स्टॉकची प्राईस जर सध्याची बघितली मित्रांनो तर आपल्याला दोनशे पन्नास रुपये एका स्टॉकची प्राईस दिसते वन डेला. म्हणजे एकाच दिवसामध्ये असं काय झालं या स्टॉकमध्ये की जवळपास या स्टॉकने साडेसात पर्सेंटपर्यंत तेजी दाखवली होती, बरोबर आहे का? तर स्टॉकमध्ये काहीतरी विशेष आहे, काहीतरी कंपनीमध्ये विशेष आहे, त्यामध्ये त्याचमुळे स्टॉकने एकदम रेंज घेतली. बघू शकतो आपण सकाळी एकदम रेंजमध्ये चांगल्या पद्धतीनं स्टॉक हे केला आणि त्यानंतर दिवसभर एकाच रेंजमध्ये स्टॉक परफॉर्मन्स करताना आपल्या नजरसमोर दिसतो. एका महिन्याचा जर ओव्हर रिटर्न जर बघितला तर आपण बघू शकतो आठ पर्सेंटपर्यंत रिटर्न मायनसमध्ये दिसतो आपल्याला. काही दिवसाच्या नंतर मी तुम्हाला अपडेट केलं होतं, जवळपास एक महिना झाला असेल त्या गोष्टीला, नऊ दहा पर्सेंटपर्यंत डिस्काउंटला सुद्धा मिळत होता. आणि तेव्हापासून या कमी दिवसामध्ये या कंपनीला जवळपास आपल्याला वीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस म्हणजे एक पाच सहा दिवसामध्ये या एका महिन्यामध्ये कंपनीनं जवळपास आपल्याला एकोणीस ते वीस पर्सेंटपर्यंत चांगल्या पद्धतीनं रिटर्न मिळवून दिलेला दिसतो आपल्याला. बघा, सहा महिन्यात जर बघितलं तर सतरा पर्सेंटपर्यंत आणि एका वर्षामध्ये एकदम फ्लॅट वाटतो आपल्याला. आणि मॅक्सचा जर विचार करूया तर मार्केटला कंपनी लिस्ट झालेली आहे तीन मार्च दोन हजार सतरा, म्हणजे जवळपास कंपनीला सहा वर्ष पूर्ण झालेले आहेत. आणि सहा वर्षामध्ये कंपनीनं किती पर्सेंटपर्यंत रिटर्न मिळवून दिलं आपल्याला? तेराशे पर्सेंटपर्यंत आपल्याला रिटर्न चांगल्या पद्धतीचा मिळवून द्यायला दिसतो मित्रांनो. बरेच दिवस ही कंपनी जास्त काय चालत नाही, एका रेंजमध्ये होती बरेच दिवस, बरोबर आहे. त्याच्यानंतर असं या कंपनीनं जवळपास दोन हजार वीसपासून अशी एक जंप घेतली आणि कमी दिवसामध्ये एक एक हजार पर्सेंटपर्यंत या कंपनीनं मिळवून दिले आहेत. बघू शकतो दोन हजार वीसपासून दोन हजार वीसपासून जर ॲज it is पडलं तर एक हजार पर्सेंट म्हणजे खूप जास्त होतात, एक हजार पर्सेंट म्हणजे बघू शकतो आपण दोन हजार वीस ते दोन हजार तेवीस म्हणजे तीनच वर्षामध्ये या कंपनीनं जवळपास अकरा अकराशे पर्सेंट म्हणजे एक हजारपेक्षाही जास्त पर्सेंट या कंपनीनं कमी दिवसामध्ये रिटर्न मिळवून दिला होता. बघू शकतो आपल्याला दहा हजाराच्या अमाऊंटला या कंपनीनं एक लाख रुपयाच्याही वर आपल्याला नेऊन सोडलेलं होतं. तर ही कंपनी एक चांगल्या पद्धतीची आणि ॲग्रोमध्ये काम करत असताना मला तर या कंपनीवर चांगल्या पद्धतीचा भरोसा आहे आणि चांगला काम करताना ही कंपनी आपल्याला नजरेसमोर दिसते. पण त्या अगोदर आपण या कंपनीचे एक वेळेस फंडामेंटल चेक करूयात. कंपनी कामकाज कशा पद्धतीनं करते आणि कंपनी सेल नेट प्रॉफिट कशा पद्धतीने मिळवते, कंपनीवर कर्ज वगैरे कसे आहेत हे आपण पाहणं गरजेचं आहे आपल्याला. त्या अगोदर आपण या कंपनीचं फंडामेंटल चेक करून घेऊयात.
बघू शकतो कृष्णा फॉस्फोकेम लिमिटेड इनकार्डेट ही कंपनी एक दोन हजार चारमध्ये या कंपनीची निर्मिती होताना आपल्याला जर समोर दिसते. Is engaged in the manufacturing of the fertilizers and chemicals. The company was acquired by the Oswal Group in दोन हजार सात. म्हणजे ही कंपनी ग्रुपमध्ये ॲड होताना, ओसवालच्या ग्रुपमध्ये ॲड होतानाही दिसते आपल्याला. कधीपासून? तर दोन हजार सातपासून. मार्केट कॅपचा जर विचार करूयात तर कंपनीचा तर फक्त पंधराशे करोड कंपनीचं मार्केट कॅप, म्हणजे खूपच छोटी कंपनी. आपण इथून चांगल्या पद्धतीनं आपणाला रिटर्न मिळू शकतो. करंट प्राईस जर बघितली तर एक स्टॉक आपल्याला अडीचशे रुपयालापर्यंत पडू शकतो. स्टॉकचा पी जर बघितला तर छत्तीसचा दिसतो आपल्याला. बुक व्हॅल्यू जर बघितलं तर अठ्ठेचाळीसचे आणि इतकी छोटी कंपनी असून पंधराशे मार्केट कॅप करोड कंपनीचा असून, म्हणजे मायक्रो कॅप कंपनी असून डिव्हिडंडसुद्धा ते झिरो पॉईंट टेन पर्सेंटपर्यंत ही कंपनी डिव्हिडंडसुद्धा प्रोव्हाइड करण्याचं काम करते. आर ओ ई सी बघितलं तर अकरा पर्सेंट, आर ओ ई बघितलं तर अकरा पर्सेंट, बरोबर आहे. फेस व्हॅल्यू जर बघितलं तर दहाचा दिसतो आपल्याला. ही कंपनी आता आपण बघू शकतो छोटी कंपनी, पण आता सेल वगैरे करते की नाही कंपनी <clears throat> हे बघणं आपल्याला गरजेचं आहे. तर सर्वात प्रथम बघूयात मार्च दोन हजार बाराचा आपल्यासमोर डाटा दिसतो. आपण सेलमध्ये बघूयात कशा पद्धतीने अकाउंट नंबर इन्क्रीज करते कंपनी. पंचवीस करोड, चाळीस करोड, नव्वद करोड, त्र्याहत्तर करोड, एकोणनव्वद करोड, ऐंशी करोड, शहाण्णव करोड, एकशे छेचाळीस करोड, त्यानंतर एकशे बासष्ट करोड, एकशे अठ्ठ्याऐंशी करोड, तीनशे अठरा करोड, तीनशे तेवीस करोड आणि आठशे करोडपर्यंत कंपनी आपल्याला जाताना नेट सेलमध्ये आपल्याला जाताना दिसते. नेट प्रॉफिटवर विचार क नजर टाकले तर एक करोडहून डायरेक्ट तीन करोड, तीनहून चार करोड, चौदा करोड, चौदा करोड, वीस करोड, एकोणतीस करोड, सत्तावीस करोड आणि एक्केचाळीस करोड. म्हणजे कंपनी नेट प्रॉफिट एवढ्या तेजीनं करते, एवढी छोटी कंपनी असताना मला तर खूपच चांगल्या पद्धतीनं नेट प्रॉफिट आणि सेलमध्ये ग्रोथ कंपनीची दिसते. आपण बघू शकतो इथं कर्जाचा जर विचार केला तर कर्ज कंपनीवर चारशे एकोणचाळीस करोड आहे कर्ज आणि रिझर्व जर बघितलं तर दोनशे एकसष्ट या कंपनीवर रिझर्व आहे. कर्जाचा थोडा पॉईंट जर बघितला तर जरासं आपल्याला कर्ज जास्त या कंपनीवर वाटतं थोड्या प्रमाणात. शेअर होल्डिंग पॅटर्नवर आपण नजर टाकूयात. प्रमोटरकडे जवळपास बघितलं तर सहासष्ट एकोणसत्तर पर्सेंटपर्यंत प्रमोटर होल्डिंग आहे या कंपनीमध्ये. चांगल्या पद्धतीची कंपनीमध्ये सत्तर पर्सेंटपर्यंत प्रमोटर होल्डिंग आहे आणि पब्लिककडे जर बघितलं तर या कंपनीमध्ये तीस पर्सेंटपर्यंत दिसते. मित्रांनो, या कंपनीमध्ये फॉरेन इन्व्हेस्टर, डोमेस्टिक इन्व्हेस्टरने आणखीन याच्यामध्ये एंट्री घेतलेली नाही. जेव्हा या कंपनीमध्ये फॉ foreign investor, domestic investor entry घेतील अशा अशा वेळेस मी तुम्हाला परत या स्टॉकबद्दल अपडेट करेन, कारण की ते त्या लोकांनी येणंही या कंपनीमध्ये गरजेचं आहे. हे फक्त इथं प्रमोटर आहेत, पण तेही महत्त्वाची गोष्ट आहे की प्रमोटर पन्नास टक्केपेक्षा जास्त होल्डिंग आहे, जवळपास सत्तर पर्सेंट प्रमोटर आहे. म्हणजे जास्त या स्टॉकमध्ये जर नुकसान व्हायचे असेल तर कोणाला होईल? प्रमोटरला होईल. नुकसानही होणार तर प्रमोटरला आणि फायदाही होणार तर प्रमोटरला. मग नुकसान तर कोणाला वाटणार नाही व्हावं म्हणून एवढी इन्व्हेस्टमेंट त्यांनी करून ठेवली नसती. चांगल्या पद्धतीचं कामकाज आहे, मॅनेजमेंट चांगल्या पद्धतीचं आहे, कंपनीवर भरोसा आहे कंपनीच्या मालकाला, त्याचमुळे त्या कंपनीच्या मालकांनी आपली एवढी इन्व्हेस्टमेंट अशा स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करून ठेवलेली. तर आपण साईटवर जाऊन बघूयात कंपनीचं काम कशा पद्धतीचं आहे. बघू शकतो मित्रांनो, आपण साईटवर आलेले. आता इथं बघू शकतो आपण कशा खताच्या बॅग्स ह्या बनवण्याचं कंपनी काम करते. सीडमध्ये पण काम करते, म्हणजे बियाणेसुद्धा कंपनी काम बियाणेसुद्धा बनवते आणि खत पण फर्टिलायझर पूर्ण वेगवेगळ्या पद्धतीचे बनवण्याचं काम करते कंपनी. अनेक चांगल्या चांगल्या या कंपनीचे खत बियाण्याचं बिझनेस आहे आणि हे एक आपल्या शेतीसाठी लागणारा अतिउत्तम एक प्रोडक्ट आहे ह्या आणि याच्यामध्ये चांगली प पद्धतीची ग्रोथ असणारे, भयानक ग्रोथ असणारे आणि कधीच बंद न पडणारा हा एक बिझनेस मला तरी असं वाटतो. मित्रांनो, इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर थोडी कॅपिटल टाका, कारण की एकदम छोटी कंपनी, बरोबर आहे. कंपनी फक्त पंधराशे करोड मार्केट कॅप आहे या कंपनीत, जास्त रिस्क घ्यायची नाही. छोटी कंपनी आहे तर थो छोटी आपली कॅपिटल टाकून आपण लॉंग टर्मसाठी चालायचं असता अशा छोट्या स्टॉकमधून इन्व्हेस्टमेंट करण्यायोग्य स्टॉक आहे. नॉ स्टॉकचं नाव आपण परत बघू शकतो, कृष्णा फॉस्फोकेम लिमिटेड. या स्टॉकमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर आपले इन्व्हेस्टमेंट आपण करू शकतो. नेक्स्ट स्टॉकबद्दल ब बघूयात मग मित्रांनो आपण अर्चन केमिकल इंडस्ट्रीज या कंपनीबद्दल डिस्कस करूयात. केमिकलमध्ये कंपनी काम करताना दिसते, बरेच वेळेस डिस्कस केले आणि खूप भरोसा आहे अशा कंपनीवर मला की मी वारंवार अशा स्टॉकमध्ये तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करण्याची करण्यासाठी सजग करण्याचा प्रयत्न करतो. स्टॉकचं प्राईस जर प्राईस जर बघितलं तर सातशे अठ्ठ्याऐंशी रुपये आपल्याला एका स्टॉकची प्राईस दिसते. एका दिवसामध्ये साडेपाच पर्सेंट या स्टॉकने आपल्याला रिटर्न मिळून दिला आणि मागील फक्त एका महिन्यामध्ये सव्वीस पर्सेंट. मित्रांनो, मी दोन ते आठ दोन ते तीन महिने कंप्लीट होत आहेत मी या स्टॉकबद्दल अर्चन केम आणि धर्माज कॉर्पोरेट या दोन्ही स्टॉकबद्दल मी तुम्हाला वारंवार वारंवार अपडेट करत आहे. बघा, एका महिन्यामध्ये सव्वीस पर्सेंट म्हणजे खूप चांगला पद्धत आहे. सहा महिन्यामध्ये जर विचार केला तर बत्तीस पर्सेंटपर्यंत आपल्याला रिटर्न दिसते आणि मॅक्सचा जर विचार करूया तर सत्तेचाळीस पर्सेंटपर्यंत. आणि मार्केटला कंपनी लिस्ट झाली दोन हजार बावीस नोव्हेंबर दोन हजार बावीसला, बराबर. तेव्हापासून जर आपण बघू शकतो तर आतापर्यंत कंपनी सत्तेचाळीस पर्सेंटपर्यंत आपल्याला रिटर्न मिळवून दिलेला दिसतो. किती वेळ सांगितलं मी की हा स्टॉक आपणाला बॉटमला मिळतो. सध्या इथंही डिस्कस केलं होतं, परत इथंही डिस्कस केलं होतं की आपण हळूहळू चांगल्या पद्धतीने वाढत आहे, कारण की कंपनी हे सेक्टर केमिकलचं सेक्टर आहे, केमिकलचं सेक्टर सध्या डाऊन चाललं आहे, त्यामुळे हा स्टॉक जास्त तेजीमध्ये येत नाही आहे. ज्या दिवशी केमिकल सेक्टर चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करताना दिसेल त्या दिवशी हे स्टॉक पूर्ण रॉकेट बनतील. त्या दिवशी आपणाला या स्टॉक ही ह्या लेवलला आपणाला मिळणं मुश्किल आहे, त्यावेळेस ही लेवल आपल्याला मिळणार नाही. त्यासाठी इथं आपणाला इन्व्हेस्टमेंट करून ठेवणं गरजेचं वाटतं मला तरी वाटतं, बरोबर आहे. तर चला आपण या स्टॉकचा एक वेळेस फंडामेंटल चेक करून घेऊयात. बघू शकतो मित्रांनो, मार्केट कॅपचा जर विचार केला तर फक्त नऊ हजार करोड या कंपनीचं मार्केट कॅप आहे, म्हणजे आजही स्मॉल कॅपमध्ये कंपनी काम करताना आपल्याला दिसते. स्टॉकचा पी जर बघितला तर फक्त सध्या स्टॉकचा पी चोवीसचा दिसतो आपल्याला. डिव्हिडंडसुद्धा ते कंपनी बघू शकतो आपण इथं डिव्हिडंडचं सुद्धा प्रोव्हाइड करते झिरो पॉईंट बत्तीस पर्सेंटपर्यंत डिव्हिडंडसुद्धा ते. आर ओ सी बघितलं तर पंचेचाळीस पर्सेंट आणि आर ओ ई बघितलं तर चौवेचाळीस पर्सेंट. हे महत्त्वाचे पॉईंट आहेत, बरोबर आहे. फेस व्हॅल्यू जर बघितलं तर दोनचा दिसतो आपल्याला. नेट प्रॉफिट आपण बघूया. तुम्हाला मी का सांगतो की नेट प्रॉफिट बघायचं की चांगल्या पद्धतीने कंपनीचा नेट प्रॉफिटमध्ये तेजी आहे, त्यामुळे मी तुम्हाला सजग करण्याचा प्रयत्न करतोय. सेलमध्ये बघू शकतो आपण, सुरुवातीला बघू शकतो दोन हजार अठराचा डाटा अवेलेबल दिसतो आपल्यासमोर, आठशे आठशे एकोणचाळीस करोड, त्यानंतर सहाशे सहासष्ट करोड, त्यानंतर सहाशे आठ करोड, त्यानंतर सातशे करोड, त्यानंतर अकराशे करोड, त्यानंतर चौदाशे आणि चौदाशे तीस करोड. चांगल्या पद्धतीने सेलमध्ये कंपनी नंबर इन्क्रीज करताना आपल्याला दिसते. नेट प्रॉफिटचा जर विचार करूया तर नेट प्रॉफिट बघू शकतो, सुरुवातीला मायनसमध्ये होती, त्यानंतर प्लसमध्ये आली, परत मायनसमध्ये, प्ल प्लसमध्ये आली, नंतर एकशे एकोणनव्वद आणि तीनशे चौऱ्याऐंशी आणि डायरेक्ट चारशेवर, म्हणजे कंपनी सेल आणि नेट प्रॉफिट चांगल्या पद्धतीने मिळवताना दिसते आपल्याला. आपण बॉरोइंग बघू शकतो इथं कर्ज वगैरे कशा पद्धतीने कंपनीवर, तर कर्ज चौसष्ट करोड कर्ज आहे आणि यांच्याकडे रिझर्व जर विचार केला तर पंधराशे पंचेचाळीस करोड रिझर्व आहे. रिझर्वच्या तुलनेमध्ये कर्ज फार कमी या कंपनीवर आपल्याला दिसून येते. शेअर होल्डिंग पॅटर्नवर नजर टाकली तर प्रमोटरकडे जवळपास त्रेपन्न पर्सेंटपर्यंत होल्डिंग आहे. फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये चार पर्सेंट, डोमेस्टिक इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये अठ्ठावीस ते एकोणतीस पर्सेंट आणि पब्लिक फक्त मित्रांनो फक्त तेरा पर्सेंट, ओनली तेरा पर्सेंट. आणि जिथे पब्लिक कमी असते तिथंच आपण इन्व्हेस्टमेंट करणं लय गरजेचं आहे. इथला खाली स्टॉक आहे आणि एक ले लेवल आहे स्टॉकची, एक रेंज आहे स्टॉकची, आणखीन हा स्टॉक बूम केलेला नाही. इथले नंबर चांगल्या पद्धतीने स्टॉकचे येत आहेत ना, तर मग नक्कीच या स्टॉकमध्ये रॉकेट बनण्याची शक्यता आहे. एक फक्त एक वेळेस केमिकल सेक्टर चालू होणं, एक वेळेस केमिकल सेक्टर चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स द्यायला सुरुवात जर झाली तर हा स्टॉक परत आपणाला मिळणार नाही या स्टॉकला आणि एकदम रॉकेट बनतील असे स्टॉक, बरोबर आहे का? तर इथे लोकांनी या इन्व्हेस्टमेंट बघा कशा पद्धतीने केलेली आहे, चांगल्या पद्धतीने. तर अशा जिथं जास्त इन्व्हेस्टर लोकांची इन्व्हेस्टमेंट असते अशाच ठिकाणी आपल्याला इन्व्हेस्टमेंट करणं गरजेचं आहे. फक्त पब्लिककडे जर विचार केला तर फक्त तेरा पर्सेंट फक्त पब्लिककडे, बाकी इन्व्हेस्टर लोकांकडे बाकीचं उर्वरित मालमत्ता आहे. बघू शकतो लॉंग टर्मसाठी जर चालायचं असेल तर एकदम बॉटमला स्टॉक आहे, आणखीन खूप काही तेजी नाही या स्टॉकमध्ये. तेजी ज्यावेळेस येईल त्यावेळेस ही ही तुम्हाला वेळ मिळणार नाही, संधी मिळणार नाही. आपण इथे इन्व्हेस्टमेंट करू शकतो आणि ज्यांच्याकडे जर असेल तर त्यांनी लॉंग टर्मसाठी चालायचं, त्यांचा काही विषयच नाही. पण ज्यांना एंट्री घ्यायची असेल तर ते एंट्री घेऊ शकतात, थोड्याफार कॅपिटलने आपण इथून लॉंग टर्मसाठी चालू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. नवीन जर चॅनलला कोणी व्हिजिट झाला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये परत भेटूयात, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.